मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील भीम फेस्टीवल अध्यक्षपदी श्रीमती सरोजिनी पानपाटील तर कार्याध्यक्षपदी सौ वैशाली निळे यांची निवड. सातपूर कॉलनी दरवर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अर्थात भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात येते. यावर्षी भीम फेस्टिवलच्या अध्यक्षपदी श्रीमती सरोजिनी पंडित पानपाटील तर कार्याध्यक्षपदी सौ वैशाली दीपक निळे यांची निवड करण्यात आली. महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे आयोजन करतानाच सोमवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी नाशिक महानगरपालिकेच्या जिजामाता पटांगण, सातपूर कॉलनी येथे भीम फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने गायक प्रतीक सोळसे यांच्या जलसाचा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी सौ गौतमी साळवे, सौ कमल मैरे, मीरा धिवरे, पुष्पा सोनवणे, सौ तिवडे, सौ बनसोडे, सौ विमल केदारे, सौ अलका केदारे, सौ मनीषा साळवे आदी महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी जेतवन बुद्ध विहार आणि धम्मसागर प्रबोधन संघाचे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते वैभव महिरे यांनी दिली. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.